जिल्हा परिषद केंद्र शाळा कळंबीत मुलांनी भरविला अभिरूप बाजार. मिळालेल्या ज्ञानाचा वापर व्यवहारात करता येणे, चलनी नोटाचे ज्ञान, नाण्यांचा वापर, वजनाचा वापर, त्याचबरोबर सभाधीटपणा यांचा वापर करता यावा यासाठी जिल्हा परिषद केंद्र शाळा कळंबी येथे अभिरूप बाजार भरविण्यात आला होता. प्रारंभी ग्रामपंचायत सदस्य श्री दौलतराव पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बाजारास सुरुवात करण्यात आली. उपसरपंच श्री सतीश काळे यांनी यावेळी मुलांच्याकडून साहित्य खरेदी करताना यांच्यातील बुद्धिमत्तेला वाव मिळावा यासाठी व्यवहार चतुरता निर्माण होण्यासाठी ग्राहकांनी प्रयत्न करावा असे आवाहन केले. बाजारात विविध भाजीपाला, बटाटे, कोबी, कांदे आणि मकर संक्रांत भोगीसाठी लागणार शेंगसोलाना मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आला होता. त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे स्टॉल मोठ्या प्रमाणात मुलांनी लावले होते. लहान मुले आपली नानाविध कौशल्य वापरून आपले साहित्य कसे लवकर खपवता येईल यासाठी प्रयत्न करीत होते. या बालबाजारासाठी शाळा व्यवस्थापक समितीच्या उपाध्यक्षा मनीषा घाटगे, महिला ग्रामस्थ सीमा घाटगे, शैला घाटगे, अनिता घाटगे, गीता ढोले यांनी भेट देऊन खरेदीचा आनंद घेतला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनाजी ढोले, ग्रामस्थ प्रमोद पवार, शिवाजी सूर्यवंशी, संदीप काळे, सतीश भोसले, जयसिंग धिंडे, मोहन घाडगे तात्या, बजरंग सगरे, भीमराव घाडगे, मारुती माने यांनीही बालबाजाराचा आनंद घेतला. जनसामान्यांचा प्रहार न्यूज, सातारा प्रतिनिधी अधिकराव सावंत.